नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला उपवासासाठी रोज रोज साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस वेगळं काहीतरी करता येईल असा आपण विचार करत असतो. तर त्यासाठीच मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, उपवासाचे आप्पे. या पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उपवासाचे आप्पे करण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम पाहून घेऊया. 6 ते 7 तास भिजवून घेतलेला साबुदाणा 3 वाटी, तूप आपल्याला जेवढं हवं तेवढं, दही 1 वाटी, 7 हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रक जाडसर ठेचा करून घेतलेला आहे. इनो पॅकेट लेमन फ्लेवर किंवा प्लेन फ्लेवरचं घेऊ शकता. वरई पीठ 1 वाटी, जाडसर शेंगदाण्याचा कूट 1 वाटी, 2 चमचे मीठ, सैंधव नमक. उपवासासाठी आप्पे बनवणार आहोत तर सैंधव मीठ वापरणार आहोत. चिली फ्लेक्स 1 चमचा, 1 बटाटा साल काढून किसून घेतलेला, पाव चमचा काळी मिरी पावडर, 3 वाटी भिजवलेला साबुदाणा, 1 वाटी किसलेला बटाटा, 1 वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट, 1 वाटी वरई पीठ, 2 चमचे मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, हिरवी मिरची अद्रकचा जाडसर केलेला ठेचा, 1 वाटी दही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता 1 वाटी पाणी घेतलेलं, मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. 15 मिनिटं झाकण ठेवून छान भिजवून घेऊया. 10 मिनिटे झालेले आहेत. आप्प्याचं पीठही छान भिजलं गेलंय. तुम्हाला जर असं वाटत असेल घट्ट झालेलं आहे तर पाणी वापरू शकता.
मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं की लेमन फ्लेवर इनो 1 चमचा, वरून 1 चमचा पाणी घालून पटपट मिक्स करून घेऊया की जेणेकरून मिश्रण एकदम हलकं होऊन जाईल. हे पहा, छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. लगेचच आपण आप्पे करून घेऊया. सर्वात प्रथम गॅस चालू करून आप्पे पात्र गरम करून घेऊया. आप्पे पात्र गरम झालं की गॅसची आच पूर्णपणे कमी करायची. आपण उपवासाचे आप्पे करतोय त्यासाठी तूप किंवा शेंगदाणा तेल काहीही वापरू शकता. मी तूप वापरणार आहे. थोडं थोडं तूप प्रत्येक आप्पे पात्रामध्ये घालून घेऊया. ब्रशने पूर्ण वाटीला तूप लावून घ्यायचे किंवा स्प्रेड करून घ्यायचे. एक एक चमचा आप्पे पात्रामध्ये घालून आप्पे पात्र भरून घेऊया. झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. आप्पे करताना गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची. त्याचं कारण म्हणजे लो फ्लेमवरती आप्पे आपण जर शिजवून घेतले तर आतपर्यंत छान शिजले जातात. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून चेक करून पाहायचं. झाकण काढून आप्पे पलटी करून घेऊया. पूर्ण पलटी करून झाले की वरून पुन्हा थोडंसं तूप सोडूया. आप्पे आपण पहिला घाणा ज्यावेळी काढतो त्यावेळी ते थोडंसं आप्पे पात्राला चिकटलं जातं, पण काहीच हरकत नाहीये. ते पलटी केल्यानंतर पुन्हा तूप सोडून पुन्हा आपण वाफवून घेणार किंवा शिजवून घेणार. झाकण ठेवून पुन्हा शिजवून घेऊया. झाकण काढून चेक करूया.
झाकण ठेवून पुन्हा एकदा वाफवून घेऊया. झाकण काढून चेक करूया. तर हे पहा, पाहू शकता, छान क्रिस्पी, हलके आणि कुरकुरीत असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. काढून घेऊया. राहिलेल्या पिठाचे देखील आपण आप्पे करून घेऊया. झाकण ठेवून वाफवून घेऊया. आप्पे पलटी करून घेऊया. थोडंसं तूप सोडून घेऊया. पुन्हा वाफवून घेऊया. झाकण काढून आप्पे पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. आप्पे झालेले आहेत, काढून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. हे उपवासाचे आप्पे तुम्ही दही किंवा शेंगदाणा चटणी कशाबरोबरही खाऊ शकता.